विदर्भात वळकटी म्हणतात, बरोबर आहे ना? आमच्या इकडे रगा म्हणतात. हा, तुमच्या इकडे काही वळकट्या घेऊन कीर्तन ऐकाय आले, पण आले बिचारे, त्यांनाही धन्यवाद देऊ. काही बिचारे समोर आले, काही पाठीमागा उभे राहून ऐकत असतील, त्यांनाही धन्यवाद देतो. काही घरी बसून ऐकत असतील त्यांनाही धन्यवाद देऊ. काही घरी झोपून थंडीचे ऐकत असतील त्यांनाही धन्यवाद देऊ. ऐक नाही, एवढंच नव्हे महाराज, सप्ताह चांगला व्हावा यासाठी आता काही जण आतोनात प्रयत्न करत असतील, बरोबर आहे की नाही? त्यांनाही धन्यवाद देऊ. एवढंच नाही महाराज, काही जण गावातले असे असतात की सप्ताह बंद पडाव यासाठी सुद्धा काही कांडे करणारे असतात, हा, त्यांनाही धन्यवाद देऊ. उद्या कोणी म्हणायला नको बा रात्री वाबळे महाराज आले आणि त्यांनी आपलं नाव घेतलं. म्हणून सर्वांच्या चरणी विनम्र अभिवादन आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल ऐका, सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबरायांचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय आज या अभंगामध्ये तुम्हा आम्हाला काहीतरी सांगतात. काय सांगतात तुकोबाराय? तर तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हाशी, तुम्हा आम्हाला सांगतात तर काय, भजारे विठ्ठला. तुम्ही जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्या भगवान पंढरीश परमात्म्याचं भजन करा. काही लोक म्हटले महाराज जर आम्ही त्या भगवान पंढरीश परमात्म्याचं भजन केलं नाही, जर देवाचं भजन केलं नाही तर त्यामध्ये आमचं नुकसान काय? महाराज सांगतात, नाही तरी गेला जन्म वाया. एवढा सुंदर नरदेह भगवंतानी त्याच्या भजनासाठी दिलेला आहे आणि तू जर जीवनामध्ये येऊन त्याचं भजन केलं नाही तर मिळालेला जो नरदेह आहे तो वायाला जाईल. लोक म्हटले महाराज ठीक आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, जीवनामध्ये येऊन तुम्ही जेवढी म्हणून संसाराची भरोभरी कराल, म्हणजे जेवढी म्हणून तुम्ही संसाराची संगत कराल तेवढं तेवढं भगवान परमात्म्यापासून दूर जाल. करिता भरोभरी दुरावसे दुरी, आणि एक दिवस असा येईल की तुम्ही या भवसिंधूच्या पुरामध्ये वाहून जाल. करिता भरोभरी दुरावसे दुरी आणि भवाची पुरी वाहावसे. लोक म्हटले महाराज ठीक आहे, आम्हाला पटलं, तुम्ही सांगता ते बरोबर आहे, आम्ही देवाचं नाव घ्यायला तयार आहे, देवाची प्राप्ती करायला तयार आहे, पण का हो तुकोबाराय, त्या देवाला आपलंस करण्यासाठी, देवाला प्राप्त करण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल? तुकोबारायांनी याचा याचं उत्तर आपल्याला शेवटच्या चरणामध्ये सांगितलेलं आहे. काय म्हणतात तुकोबाराय? तुकोबाराय सांगतात, त्या देवाला जर आपलंस करायचं असेल तर काहीही करायची गरज नाही. मग तुम्ही एकच करा, काय? तुम्ही प्रेमाने त्या भगवंताचं भजन करा, अंतकरणातून त्या देवाचं भजन करा. काही न लगे एक भावची कारण. तुकोबाराय सांगतात त्या देवाला आपलंस करण्यासाठी काहीही लागत नाही, फक्त एक लागतं. काय? तो म्हणजे भाव. भाव माहिती आहे ना सर्वाला? हा, सोयाबीनचा असतो तो.